पूरा वाद जानबूझ के हुआ.
आपण सध्या अकोल्याच्या हरिहरपेठ भागात आहे. या ठिकाणी मिश्र वस्ती आहे. हा जो ॲटो या ठिकाणी जळून विझवलेला वाटतो आहे, हा ॲटो काही वेळ पूर्वी या ॲटोनी एका विशिष्ट समाजाच्या व्यक्तीला टक्कर दिली आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद झाले आणि जमावाने हा ॲटो जो आहे तो आगीच्या हवाली केला. आपण पाहू शकता संपूर्ण हा ॲटो जळलेला आहे, त्याचे चाकं जी आहेत ती या ठिकाणी पडलेली आहेत. तात्काळ पोलीस आणि अग्निशामकाला बोलावून आला, ॲटो विझवण्यात आला. पण ही घटना समजतात दोन्ही समुदाय जे आहेत, कारण ही मिश्र वस्ती असल्यामुळे दोन्ही समुदाय आमोरासमोर आले. आपण पाहू शकाल की या भागाला जोरदार दोन्ही समाजाकडून एक दुसऱ्यावर जोरदार दगडफेक झालेली आहे. संपूर्ण रस्ता जो आहे या रस्त्यावर दोन्ही बाजूनी जे आहेत दगड या ठिकाणी दिसते आहेत. महत्त्वाची ही गोष्ट आहे की या मिश्र वस्तीमध्ये असे मागे प्रकार झाले होते, पण पोलिसांनी कंट्रोल केले. पण आता दुर्गा देवीचा उत्सव आहे, त्या दरम्यान ही घटना होणं चिंताजनक आहे. या ठिकाणी पोलिसांना जशीच माहिती मिळाली, पोलीस तात्काळ या ठिकाणी पोहोचली. पोलिसांनी दोन्ही समुदायाला समजावलं. त्यानंतर पोलिसांनी या घटनास्थळावर येत जो आहे म्हणजे दोन्ही समुदायाच्या आमोरासमोर होते त्या ठिकाणी त्यांना दोघांनाही समजावून दोघांनाही या परिस्थितीला नियंत्रणात आणलं. पाहू शकाल पोलीस बंदोबस्त तगडा आहे. देवी जी आहे या ठिकाणी बसलेली आहे. महत्त्वाचीच गोष्ट आहे की या वेळेस अशा प्रकारचा दंगा होणं किंवा अशी प्रकारची घटना होणं ही पोलिसांसाठी गंभीर गोष्ट आहे. या संपूर्ण दगडफेकीमध्ये 2 ते 3 जण या ठिकाणी जखमी झालेले आहेत. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या घडीला वातावरण जे आहे शांत आहे. त्या कोणता अनिश्चित प्रकार नसला तरी या भागात जो आहे तो तणावपूर्ण शांतता या ठिकाणी आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, akola.